आज आपण ग्रीन टी करणार आहोत. घरी जे इन्ग्रेडियंट्स असतात, मसाले असतात, तर त्याच्यापासूनच ग्रीन टी होते. बघा, खूप छान ग्रीन टी आहे. या ग्रीन टीमुळं माझं 2 महिन्यामध्ये 6 ते 6.5 किलो वजन कमी झालेलं आहे. मी माझ्यावर स्वतःवर आधी घेतलेलं आहे, त्यानंतरच हे मी तुम्हाला दाखवत आहे, कारण मला माझं चॅनेल ग्रो करायचं आहे. त्यामुळं मी जेही काही बोलत आहे ते खरं आहे. तुम्ही करून प्या, केल्याच्यानंतर कमेंटमध्ये सांगा. 2 महिने मी हे पिलेलं आहे. कसं प्यायचं, कसं करायचं, वजन कसं कमी करायचं ते पूर्ण माहिती मी देणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण फायदे सांगितल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. त्यामुळं मी काहीही स्किप न करता चला सुरू करूयात. विलायची घ्यायची आहे आपल्याला 3 टेबल स्पून. यामुळे पचनशक्ती सुधारते, पोटाचा जो गोल आकार असतो, चरबी असते ती कमी करण्यास मदत करते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये करते, तणाव पण कमी करते, किडनीसाठी उपयुक्त असते, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकून वजन कमी करण्यामध्ये फायदेशीर आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत 3 टेबलस्पून सोप. सोप मेटाबॉलिझम वाढवते, भूक नियंत्रित ठेवण्यास मदत करते. पचन असेल, अपचन असेल, गॅस असतील, पोट असं एकदम फुगल्यासारखं वाटतं तर ते सगळं कमी करतं. तसेच रोगप्रतिकारक म्हणजेच इम्युनिटी पॉवर वाढवतं. 1 टेबलस्पून ओवा घेणार आहोत. पित्त असेल, कफ असेल तर ते दूर करतं. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतं. ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं, डायबिटीज नियंत्रित ठेवतं. त्यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून लवंग. हृदयरोग आणि अन्य बिमारीपासून आराम होतो. यामध्ये अँटीऑक्सिडेंट गुणधर्म असतो. शरीरावरच्या जे चरबीच्या गाठी असतात ते कमी करण्यास मदत करते. त्यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून मिरे, जे काळ्या कलरचे असतात ते. पचनशक्ती सुधारते, अंगावरची जी सूज आलेली असते ती सूज कमी करते. यामध्ये फायटोन्यूट्रियन्स असतं, त्यामुळं लवकरात लवकर वजन कमी करण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, दमा, खोकला यासाठी पण ते खूप उपयोगाचं. त्यानंतर सुंठ घेणार आहोत 2 टेबलस्पून. पचनशक्ती सुधारते, सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, सूज आणि वेदना पण कमी करते, शरीरातील अतिरिक्त चरबी जाळण्यास मदत करते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवते. त्यानंतर धने घ्यायचे आहेत 1 टेबलस्पून. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, ॲनिमिया कमी करते, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते, कोलेस्ट्रॉल कमी करते.
तर सुरू करूयात आपण प्रोसिजर. आपल्याला फक्त इथं 4 घ्यायचे आहेत, तव्यावर थोडं खालीवरी परतून घ्यायचं आहे. लवंग, विलायची, सोप, मिरे जेवढे जेवढ्या प्रमाणात मी आधी सांगितलं होतं तेवढ्या प्रमाणात हे 4च घ्यायचं आहे आणि तव्यावर 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप छान स्मेल येतो, थोडासा धुवा म्हणजे थोडासा धुरळा येतो, त्यावेळेस हे बंद करून घ्यायचं आहे आणि त्याचं आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त करपू देऊ नका, तुम्हाला समजूनच जातं. थोडंफार परतवायचे आणि लगेच त्याची आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे राहिलेलं जे साहित्य आहे ते पूर्ण एकत्र करा. हे 4 सोडून दुसरे पूर्ण एकत्र करा आणि त्याची पण पेस्ट करून घ्या व्यवस्थित मिक्सरमध्ये. आता दोन्ही पण पूड जी कूट झालेली आहे ते पूर्ण एकत्र करून घ्या, मिक्स करून घ्या. तर एका कपासाठी आपल्याला अर्धा चमच आणि 2 कपासाठी आपल्याला 1 चमच ती कूट टाकायची आहे. दोन्ही कूट मिक्स करून घ्या. मिक्स केल्याच्या नंतर एका कपासाठी अर्धा चमच आणि 2 कपासाठी आपल्याला टाकायचं आहे 1 चमच. 2 कप ग्रीन टीसाठी मी इथं 3 कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला 1 कप ग्रीन टी करायचं असेल तर तुम्ही 1.5 कप पाणी वापरा. 1 टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये ते मिक्स केलेलं दोन्ही पण कूट टाकलेलं आहे, 1 टेबलस्पून. त्यानंतर 1 कपासाठी जर तुम्ही करत असाल तर चुटकीभर आपल्याला टाकायचं आहे हळद. एका कपासाठी करत असाल तर 2 टेबलस्पून आपल्याला टाकायचं आहे गूळ. हे जेवढं सांगितले तेवढं सगळं यामध्ये मी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या, व्यवस्थित गूळ विरघळून घ्या आणि त्यानंतर आपल्याला 3 कप टाकलेले असतील तर त्याचे 2 कप करायचे, 1.5 कप टाकले असतील तर त्याचा 1 कप करून घ्यायचा आहे. गुळाचे आणि हळदीचे फायदे तुम्हाला माहीतच असतील. खूप छान उकळी आलेली आहे, गरम गरम आहे बघा. गाळून घ्या व्यवस्थित, चहा गाळणी असते ना त्याच्याने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. 3 कप टाकले होते, 2 कप झालेले आहेत. तुम्ही 1.5 कप टाकला तर 1 कप करून घ्या, व्यवस्थित गाळून घ्या. आणि आपल्याला हे जेवण झाल्याच्या नंतर 5 मिनिटांनी प्यायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एक वेळेस प्या. 100% वजन कमी होतं. ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल त्यांना नक्कीच शेअर करा, त्यांना पण फायदा होऊ द्या. मला फायदा झालेला आहे, तुम्ही पण फायदा करून घ्या. करून पहा, केल्याच्या नंतरच समजेल तुम्हाला. ही झाली तुमची तयार ग्रीन टी, अगदी घरच्या स्वयंपाकघरातल्या इन्ग्रेडियंट्स मसाल्यापासून तयार झालेली ग्रीन टी. आज आपण ग्रीन टी करणार आहोत. घरी जे इन्ग्रेडियंट्स असतात, मसाले असतात, तर त्याच्यापासूनच ग्रीन टी होते. बघा, खूप छान ग्रीन टी आहे. या ग्रीन टीमुळं माझं 2 महिन्यामध्ये 6 ते 6.5 किलो वजन कमी झालेलं आहे. मी माझ्यावर स्वतःवर आधी घेतलेला आहे, त्यानंतरच हे मी तुम्हाला दाखवत आहे.
कारण मला माझं चॅनेल ग्रो करायचं आहे, त्यामुळं मी जेही काही बोलत आहे ते खरं आहे. तुम्ही करून प्या, केल्याच्यानंतर कमेंटमध्ये सांगा. 2 महिने मी हे पिलेलं आहे. कसं प्यायचं, कसं करायचं, वजन कसं कमी करायचं ते पूर्ण माहिती मी देणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण फायदे सांगितल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही. त्यामुळं मी काहीही स्किप न करता चला सुरू करूयात. विलायची घ्यायची आहे आपल्याला 3 टेबल स्पून. यामुळे पचनशक्ती सुधारते, पोटाचा जो गोल आकार असतो, चरबी असते ती कमी करण्यास मदत करते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये करते, तणाव पण कमी करते, किडनीसाठी उपयुक्त असते, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकून वजन कमी करण्यामध्ये फायदेशीर आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत 3 टेबलस्पून सोप. सोप मेटाबॉलिझम वाढवते, भूक नियंत्रित ठेवण्यास मदत करते. पचन असेल, अपचन असेल, गॅस असतील, पोट असं एकदम फुगल्यासारखं वाटतं तर ते सगळं कमी करतं. तसेच रोगप्रतिकारक म्हणजेच इम्युनिटी पॉवर वाढवतं. 1 टेबलस्पून ओवा घेणार आहोत. पित्त असेल, कफ असेल तर ते दूर करतं. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतं. ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं, डायबिटीज नियंत्रित ठेवतं. त्यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून लवंग. हृदयरोग आणि अन्य बिमारीपासून आराम होतो. यामध्ये अँटीऑक्सिडेंट गुणधर्म असतो. शरीरावरच्या जे चरबीच्या गाठी असतात ते कमी करण्यास मदत करते. त्यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून मिरे, जे काळ्या कलरचे असतात ते. पचनशक्ती सुधारते, अंगावरची जी सूज आलेली असते ती सूज कमी करते. यामध्ये फायटोन्यूट्रियन्स असतं, त्यामुळं लवकरात लवकर वजन कमी करण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, दमा, खोकला यासाठी पण ते खूप उपयोगाचं आहे.
त्यानंतर
सुंठ घेणार आहोत 2 टेबलस्पून. पचनशक्ती सुधारते, सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, सूज आणि वेदना पण कमी करते, शरीरातील अतिरिक्त चरबी जाळण्यास मदत करते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवते. त्यानंतर धने घ्यायचे आहेत 1 टेबलस्पून. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, ॲनिमिया कमी करते, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते, कोलेस्ट्रॉल कमी करते. तर सुरू करूयात आपण प्रोसिजर. आपल्याला फक्त इथं 4 घ्यायचे आहेत, तव्यावर थोडं खालीवरी परतून घ्यायचं आहे. लवंग, विलायची, सोप, मिरे जेवढे जेवढ्या प्रमाणात मी आधी सांगितलं होतं तेवढ्या प्रमाणात हे 4च घ्यायचं आहे आणि तव्यावर 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप छान स्मेल येतो, थोडासा धुवा म्हणजे थोडासा धुरळा येतो, त्यावेळेस हे बंद करून घ्यायचं आहे आणि त्याचं आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त करपू देऊ नका, तुम्हाला समजूनच जातं. थोडंफार परतवायचे आणि लगेच त्याची आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे राहिलेलं जे साहित्य आहे ते पूर्ण एकत्र करा. हे 4 सोडून दुसरे पूर्ण एकत्र करा आणि त्याची पण पेस्ट करून घ्या व्यवस्थित मिक्सरमध्ये. आता दोन्ही पण पूड जी कूट झालेली आहे ते पूर्ण एकत्र करून घ्या, मिक्स करून घ्या. तर एका कपासाठी आपल्याला अर्धा चमच आणि 2 कपासाठी आपल्याला 1 चमच ती कूट टाकायची आहे. दोन्ही कूट मिक्स करून घ्या. मिक्स केल्याच्या नंतर एका कपासाठी अर्धा चमच आणि 2 कपासाठी आपल्याला टाकायचं आहे 1 चमच. 2 कप ग्रीन टीसाठी मी इथं 3 कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला 1 कप ग्रीन टी करायचं असेल तर तुम्ही 1.5 कप पाणी वापरा. 1 टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये ते मिक्स केलेलं दोन्ही पण कूट टाकलेलं आहे 1 टेबलस्पून. त्यानंतर 1 कपासाठी जर तुम्ही करत असाल तर चुटकीभर आपल्याला टाकायचं आहे हळद. एका कपासाठी करत असाल तर 2 टेबलस्पून आपल्याला टाकायचं आहे गूळ. हे जेवढं सांगितले तेवढं सगळं यामध्ये मी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या, व्यवस्थित गूळ विरघळून घ्या आणि त्यानंतर आपल्याला 3 कप टाकलेले असतील तर त्याचे 2 कप करायचे, 1.5 कप टाकले असतील तर त्याचा 1 कप करून घ्यायचा आहे. गुळाचे आणि हळदीचे फायदे तुम्हाला माहीतच असतील. खूप छान उकळी आलेली आहे, गरम गरम आहे बघा. गाळून घ्या व्यवस्थित, चहा गाळणी असते ना त्याच्याने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. 3 कप टाकले होते, 2 कप झालेले आहेत. तुम्ही 1.5 कप टाकला तर 1 कप करून घ्या, व्यवस्थित गाळून घ्या. आणि आपल्याला हे जेवण झाल्याच्या नंतर 5 मिनिटांनी प्यायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एक वेळेस प्या. 100% वजन कमी होतं. ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल त्यांना नक्कीच शेअर करा, त्यांना पण फायदा होऊ द्या. मला फायदा झालेला आहे, तुम्ही पण फायदा करून घ्या. करून पहा, केल्याच्या नंतरच समजेल तुम्हाला. ही झाली तुमची तयार ग्रीन टी, अगदी घरच्या स्वयंपाकघरातल्या इन्ग्रेडियंट्स मसाल्यापासून सांगायचं राहून गेलं, महत्त्वाचं आहे बघा.
एक तयार झालेली ग्रीन टी.
तुम्हाला याच्यासोबतच अर्धा ते पाऊण तास फिरायचं आहे. सकाळी सकाळी म्हणजे काहीही न खाता 1 तास ते पाऊण तास फिरायचं आहे, म्हणजे चालायचं आहे. सकाळी जर तुम्ही फिरायला गेलात म्हणजे चाललात तर संध्याकाळी सूर्यनमस्कार करा. संध्याकाळी जर चाललात तर सकाळी सूर्यनमस्कार करा. सूर्यनमस्कार तर सगळ्यांनाच माहिती असतो. तर हे 2 आणि त्याबरोबर ही ग्रीन टी घ्या. 100% तुमचं वजन कमी होणारच. सूर्यनमस्कार येत नसतील तर दोरीवरच्या उड्या जरी केलात तरी चालेल. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन आणि युनिक रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंपर्यंत आलेच आहात तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा, मजेत राहा, आनंदी राहा. तोपर्यंत thank you.